चला तर आज आपण पाहणार आहोत दहावी कविता, भाजी घ्या भाजी. भाजी घ्या हो भाजी,
भाजी घ्या हो भाजी,
ताजी ताजी भाजी,
ताजी ताजी भाजी,
चवळी कोवळी कोवळी,
चवळी कोवळी कोवळी,
लिंबे आंबट पिवळी,
लिंबे आंबट पिवळी,
पालक शेपू मेथीची,
पालक शेपू मेथीची,
जुडी हिरव्या पातीची,
जुडी हिरव्या पातीची,
मिरची तिखट मोठी,
मिरची तिखट मोठी,
आणली चवीसाठी,
आणली चवीसाठी,
मुळा गाजर कांदा,
मुळा गाजर कांदा,
आणला की हो दादा,
आणला की हो दादा,
वांगी घ्या नी टमाटे,
वांगी घ्या आणि टमाटे,
पराठ्याला बटाटे,
पराठ्याला बटाटे,
काकडी अन कोथिंबीर,
काकडी आणि कोथिंबीर,
छान होते कोशिंबीर.
छान होते कोशिंबीर.
ओके, तर अशा प्रकारे ना ही कविता पूर्ण पाठ करायची आहे. त्यानंतर इथे जी नावं दिलेली आहेत ती सगळी वाचायची. लिंबू, मेथी, मिरची, मुळा, गाजर, कांदा, टमाटा.
लिंबू, मेथी, मिरची, मुळा, गाजर, कांदा, टमाटर.
बघा, इथे भाजीवालीकडे सगळ्या भाज्या ठेवलेल्या आहेत ना. तर अशा प्रकारे भाजीवाली भाजी विकायला बसलेली आहे आणि ती दादांना सांगते की भाजी घ्या, मी कोणकोणत्या भाज्या आणलेल्या आहेत त्या सगळ्या सांगितल्या. तर अशा प्रकारे तुम्हाला कविता रीड करायची. तर एकदा पुन्हा मी वाचून दाखवते फटाफट. भाजी घ्या हो भाजी, ताजी ताजी भाजी, चवळी कोवळी कोवळी, लिंबे आंबट पिवळी, पालक शेपू मेथीची, जुडी हिरव्या पातीची, मिरची तिखट मोठी, आणली चवीसाठी, मुळा गाजर कांदा, आणला की हो दादा, वांगी घ्या नी टमाटे, पराठ्याला बटाटे, काकडी अन कोथिंबीर, छान होते कोशिंबीर. ओके, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye.